ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
ज्या दिवशी रणांगण लागेल ना त्या दिवशी फक्त पळावंच लागेल, दुसरं काय करावं लागणार, पळावं लागेल. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाही. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागेल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळे काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळे काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते. गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही तुम्हीच. बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा, आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळे काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते. गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही तुम्हीच. बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा, आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे. एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी.
खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळे काय दूध खुळे आहेत होय राजकारण बघते ते? गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही तुम्हीच. बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा. आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे.